नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या M P S C typing era YouTube चॅनलवर मी मयूर जटाले आपलं स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण बघणार आहे की चूक ही कशात काउंट होते, की स्ट्रोक की शब्दामध्ये. तसं मी हा कन्सेप्ट याच्या आधी बऱ्याच व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे, तरी एकदा पुन्हा एकदा सांगतो. तुम्ही लोक शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि त्याच्याच खाली त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीची माहितीबद्दल प्रश्न विचारता. आता तरीसुद्धा मी ठीक आहे, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे एका या छोटेखानी व्हिडिओमध्ये क्लिअर करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जे आपली चूक आहे ती कीस्ट्रोकमध्ये नाही तर शब्दामध्ये काउंट होते. मग कीस्ट्रोक काय? हा कीस्ट्रोक हा तुमचा क्रायटेरिया आहे. जसं की मराठीसाठी पंधराशे कीस्ट्रोक आणि इंग्लिशसाठी दोन हजार कीस्ट्रोक. क्रायटेरिया कसा, तर मराठीमध्ये पंधराशे कीस्ट्रोक जिथं संपतात त्याच्या आतमधले सगळे जे शब्द आहेत ते शब्द तुमचे बरोबर की चूक हे मोजले जातात, त्याच्यामध्ये कीस्ट्रोकचा काही प्रश्न नाही. तसंच सेम इंग्लिशसाठी आहे की पहिल्या दोन हजार कीस्ट्रोकमध्ये जे शब्द येतात ते शब्द बरोबर की चूक हे काउंट केले जाते, तिथं कीस्ट्रोकचा संबंध नसतो. तसेच विद्यार्थी मित्रांनो, पंधराशे कीस्ट्रोक संपले तुमचे मराठीचे आणि त्याच्यानंतर तुम्ही कितीही बरोबर पॅसेज लिहिला कट टू कट तरी त्याचा काहीही फायदा नाही. त्याच्यामुळे पहिल्या पंधराशे कीस्ट्रोकमध्येच तुम तुम्हाला बरोबर शब्द आणायचे आहेत. तसेच इंग्लिशसाठी सुद्धा पहिल्या दोन हजार कीस्ट्रोकमध्ये किती शब्द बरोबर आहे ते महत्त्वाचे आहे. दोन हजार कीस्ट्रोक नंतर तुम्ही कितीही शब्द बरोबर लिहिण्याचा प्रयत्न केला तरी ते अजिबात फायद्याचं नाही. तर कसं आहे, कट टू कट एवढ्याच कीस्ट्रोकचा येईल असं नाही, थोडा वाढवून पण तुम्हाला पॅसेज येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया चूक कशी काउंट केली जाते शब्दाची. समजा एकच शब्द आहे तो म्हणजे मयूर, याच्यामध्ये समजा तुमचा र चुकला तर तुमची एक मिस्टेक काउंट झाली, आणि मयूरमध्ये जर यू आणि र दोन अक्षरं चुकले तरी सुद्धा तुमची एकच चूक काउंट झाली, आणि मयूरमध्ये तिन्ही अक्षरं चुकले तरी सुद्धा तुमची एकच चूक काउंट झाली. तर तिथे कीस्ट्रोक किती काउंट झाले हा काही प्रश्न नाही आहे, तिथं चूक तुमची एकच मान्य केली जाते. म्हणजे एका शब्दामध्ये कितीही अक्षरं चुकू द्या तो तिथे तुमचा एक शब्द चुकला असं अशी काउंटिंग केल्या जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओ सिरीजचा फायदा होत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.